प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणा प्रातर्।
हरिओम मित्रांनो, नक्षत्र प्रकाश चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मानवी जीवनातल्या समस्यांवरती साधे सोपे कमी खर्चाचे अचूक आणि अनुभवसिद्ध उपाय सांगण्याचा माझा प्रयत्न नक्षत्र प्रकाश चॅनलवर आहे. मी ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर आपल्याला नक्षत्र प्रकाश चॅनलच्या माध्यमातून स्वागत करतो आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यातील तांत्रिक बाबी न समजल्यास लिहून घ्या किंवा व्हिडिओ दोन तीन वेळा पहा असे आवाहन करतो. तांत्रिक बाजू लिहून घ्या ही आपणास विनंती आहे. आपण आपली समस्या आणि त्यावरील उपायांचा लाभ घ्या आणि आपला अनुभव आम्हाला कळवा. आपली कोणती समस्या असेल तर मला कळवा. या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या समस्येवरती उपाय नक्की सुचवीन. यासाठी आमच्या चॅनलशी जोडले राहा. नक्षत्र प्रकाश चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेलचे बटन जरूर दाबा. याचे दोन फायदे आहेत. पहिला फायदा असा आहे की नवीन व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यास लगेचच आपल्याला त्याची सूचना यूट्यूब चॅनलवरती मिळेल. आणि दुसरा फायदा असा आहे की यूट्यूब चॅनलवरती मी ज्या काही पोस्ट प्रसिद्ध करतो या पोस्ट व्हिडिओ नसतात, या पोस्ट टेक्स्ट म्हणजे लिहिलेल्या फॉर्ममध्ये असतात, तर व्हॉट्सअप किंवा फेसबुकसारख्या असतात, कधी कधी सर्वेसुद्धा असतात. याच्यामध्ये सुद्धा भरपूर माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. जर आपण नक्षत्र प्रकाश चॅनलला सबस्क्राईब केले असेल तरच आपल्याला ह्या पोस्ट वाचायला मिळतील. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर जाऊया आजच्या मुख्य विषयाकडे. आपल्या मुलांचा विवाह लवकर होण्यासाठी मी पाच उपाय हा व्हिडिओ प्रसिद्ध केला. नुकतीच आपल्या मुलांच्या विवाहाला उशीर होतोय का या नावाचा एक व्हिडिओ, पहिला उपाय असलेले व्हिडिओ प्रसिद्ध केली. या व्हिडिओमध्ये विवाह योग कठीण असतील तर रुक्मिणी स्वयंवरचे विशिष्ट पद्धतीने पाठ करायला उपाय सांगितला आहे. तसंच ब्रह्मणस्पती सुक्ताने हवन करायचा उपाय सांगितलेला आहे, जो आता सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसलाच करणे शक्य आहे, कारण त्या दिवशी अंगारिका चतुर्थी असते आणि त्याच दिवशी हे हवन करायचं असतं. तिसरा उपाय आहे गजानन विजय पोथीचे एकोणीसाव्या अध्यायाचे संपुटयुक्त पारायण. हे आपण कधीही सुरू करू शकता, यालाही आपण खूप चांगला प्रतिसाद दिलाय. चौथा उपाय मी कात्यायनी देवीच्या पूजेचा सांगितलाय, जो फक्त नवरात्रात करता येतो आणि आता तीन ऑक्टोबरला हा उपाय करता येणं शक्य आहे. या सर्व उपायाचे व्हिडिओ ज्यांनी पाहिले नसतील त्यांच्यासाठी मी एक वरती लिंक देत आहे, ती लिंक पहा, त्याच्यामध्ये या सगळ्या व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आज मी आपल्याला पाचवा उपाय सांगणार आहे. चला तर मग मराठी माणसाने मराठीतून मराठी माणसांच्यासाठी समस्यांच्या उपायासाठी सुरू केलेल्या नक्षत्र प्रकाश चॅनलवरती विवाह समस्येसाठी पाचवा उपाय. हा उपाय बिनखर्चाचा आहे, अचूक उपाय आहे, परंतु हा उपाय स्वतंत्र उपाय नाही आहे. पहिल्या चार उपायांच्या सोबत करायचा आहे. आपणास विवाह समारंभात हळदीचे महत्त्व सगळ्यांना माहिती आहे.
ही हळदीची पावडर स्वरूपात आपण पाण्यात कालवून विवाह करण्याच्या आधी वधूच्या किंवा वराच्या अंगाला लावतो. याचे दोन फायदे असतात. पहिला फायदा म्हणजे कांती, म्हणजे त्वचा उजळते, जरा व्यक्ती छान दिसायला लागते. वधू किंवा वर लग्नाला उभे राहतात तेव्हा ते चांगले दिसावेत आणि त्वचारोग नाहीसे व्हावेत, हा त्याचा फायदा आहे. दुसरा फायदा असा आहे की विवाह संस्कारामध्ये विचार शुद्धतेला फार महत्व आहे. हळद ही नवग्रहांच्या पैकी गुरु किंवा बृहस्पती याचं प्रतिनिधित्व करते. गुरुकडे महत्वाचा गुण आहे विवेक. विवेक याचा अर्थ विचारपूर्वक कृती करणे. विचारांची दिशा जी प्रत्यक्ष कृती करण्यापूर्वी त्याचे चांगले आणि वाईट परिणाम यावर विचार करते. विवाह संस्था अशी सामाजिक गरज आहे ज्याच्यामध्ये सातत्याने विवेकाने निर्णय घ्यावे लागतात. विचारांची शुद्धता करण्याचे सामर्थ्य हळद या पदार्थामध्ये आहे. हळद हा विधी हिंदू धर्मात सर्व ज्ञातीमध्ये सर्व जातीमध्ये आहेच, पण काही मुस्लिम धर्माचे लोक सुद्धा शादी निकाहाच्या वेळेला हळदीचा वापर करतात. त्यांच्याकडे पण हळदीचा विधी असतो आणि यावरून आपल्याला याचे महत्व वेगळे सांगणे नको. हळदीची पावडर ज्याच्यापासून तयार होते त्याला हळकुंड असं म्हणतात किंवा अख्खी हळद सुद्धा म्हणतात. आणि ही हळद शेतामध्ये तयार होते. हे शेतीशी ज्यांचा संबंध नाही अशांसाठी सांगणे भाग आहे. हळदीला इंग्रजीमध्ये टर्मरिक म्हणतात, हिंदीमध्ये हल्दी म्हणतात. सेलम या केरळमधल्या ठिकाणची हळद उत्तम असते असा काही उत्पादकांचा दावा आहे. ही जरा एक ॲडिशनल माहिती आपल्यासाठी सांगतोय. काही वनस्पतींच्या अंगी ग्रहांची शक्ती साठवण्याची क्षमता असते. अशी क्षमता हळकुंड किंवा अख्ख्या हळदीमध्ये आहे. विवाह होण्यासाठी विवाह इच्छुक मुलांच्या मनामध्ये सकारात्मक विचार यावे लागतात. याशिवाय विवाहाचा निर्णय ते घेऊ शकत नाहीत. पालकांच्या मनातही सकारात्मक विचार यावे लागतात आणि हे आल्याशिवाय मुलांनी घेतलेल्या विवाहाच्या निर्णयाला ते पाठिंबा देत नाहीत. कधी मुले विवाहाचा निर्णय घेतात ज्याला पालकांचा पाठिंबा नसतो. कधी पालक जी स्थळे त्यांना पसंत पडतात म्हणून मुलांना दाखवतात, पण मुलांना ती पसंत पडत नाही. कधीतरी दोघांना एखादे स्थळ पसंत पडते, पण त्यापेक्षा एखादे चांगले स्थळ मिळते का हे पाहण्यासाठी आपला निर्णय न देता पालक व मुले पुन्हा स्थळे पाहायला लागतात. या तिन्ही प्रकारामध्ये विवाह लांबत जातो. विचार बदला, विवाह जमेल. व्हिडिओ एक, व्हिडिओ दोन नक्षत्र प्रकाश वरती आहेत. यातही मी हाच विचार सांगितला आहे. विचारांची दिशा बदलून घरातल्या लोकांचे एकमत होत नाही तोवर विवाह ठरत नाही. यासाठी हळकुंड गुरुवारी विकत आणावे.
हे हळकुंड जितके नवीन असेल म्हणजे शेतीतून आलेले असेल तितके उत्तम. असे हळकुंड घरात आणल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. पाच हळकुंड घ्यावेत, ते पिवळ्या रंगाच्या नव्या स्वच्छ रुमालात किंवा कपड्यात घरच्या देवांच्या समोर ठेवावे. विवाह इच्छुक मुलाने अगर मुलीने गुरुवारी दिवसभरात आंघोळ करून घरच्या देवांची पूजा करून खालील मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. देवानांच ऋषीणांच गुरुकांचन सन्निभम बुद्धिभूत त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पती. पुन्हा एकदा मंत्र म्हणतो, देवानांच ऋषीणांच गुरुकांचन सन्निभम बुद्धिभूत त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पती. हा एकशे आठ जप आपल्याला जर का हळदीच्या माळेवर करता आला तर उत्तम, पण समजा हळदीची माळ नाही आहे उपलब्ध तर तुळशीच्या माळेवर मोजला तरी सुद्धा चालेल. एकशे आठ जप पूर्ण झाल्यानंतर हा जप विवाह इच्छुक मुलाने अगर मुलीनेच करायचा आहे, त्याच्या आईवडिलांनी करायचा नाही आहे. आणि एकशे आठ जप पूर्ण झाल्यानंतर देवाच्या समोर जे पाच हळकुंड पिवळ्या कपड्यात ठेवलेले आहेत त्या कपड्याला गाठ मारून बंद करावे. गाठ मारताना कपड्याच्या आतमध्ये हळकुंड राहतील, गाठ सोडल्याशिवाय ते बाहेर येणार नाहीत अशा पद्धतीने गाठ मारायचे. हे हळकुंड असलेला कपडा विवाह इच्छुक वधू किंवा वराने आपला विवाह होईपर्यंत आपल्या उशाशी ठेवायचा आहे. म्हणजे झोपताना ज्या उशीवरती आपण डोकं ठेवतो त्याच्याजवळ हा ठेवायचा आहे. विवाह ठरल्यानंतर याच हळदीचा उपयोग हळद कुटून हळद लावणे या विधीसाठी करावा. पाच हळकुंडाची हळद जर का विवाह विधीमध्ये पुरेशी नसेल तर त्याच्यामध्ये आणखीन काही हळकुंड मिसळून घरी हळद पावडर तयार करावी. ही हळद जशी पुढे लगेचच विवाह आहे अशा वधूवरांना लावणे हा प्रमुख विधी असतो, त्याचबरोबर ही हळद आपल्या नात्यातील विवाह इच्छुक मुलांना लावावी. खास करून ज्यांचा विवाह लांबला आहे अशा विवाह इच्छुक मुलांना ती लावावी. काही वेळा मुले मुली विवाहाला तयार नसतात, या कारणाने विवाह लांबतो. अशा वेळी नात्यात ज्यांचा विवाह होणार आहे अशा हळदी समारंभामध्ये विवाहासाठी तयार नसलेल्या मुलांना आवर्जून बोलवावं आणि त्यांना ती हळद लावावी. बाकी काही चर्चा करू नये, फक्त हळद लावावी. गुरुवारी हळद घेऊन वर दिलेला मंत्र एकशे आठ वेळा म्हणून गाठ बांधून ठेवणे हा उपाय स्वतंत्र नाही. जन्मकुंडली पाहून मी ज्यांना रुक्मिणी स्वयंवर किंवा श्री गजानन विजय पोथीचे पारायण सांगितले त्यांनी त्याच्यासोबत म्हणून हा उपाय करायचा आहे. हा उपाय रुक्मिणी स्वयंवर किंवा गजानन विजय ग्रंथाच्या पारायणासोबत करावा. हा उपाय कात्यायनी पूजेचा भाग आहेच आहे. तिसरा जो उपाय आहे कात्यायनी पूजा, तर याच्यामध्ये हळदीचा उपयोग करायचाच आहे. आता समजा आधीच आपण हळदीची गाठ बांधली असेल आणि आता ऑक्टोबरमध्ये कात्यायनी पूजा येईल, अशा वेळेला गाठ बांधलेला कपडा तिथे न्यावा.
कात्यायनीची पूजा करावी, पुन्हा गाठ बांधावी आणि उप उशाशी ठेवावा. ज्या विवाह वधूचे किंवा वराचे वय पंचवीस पेक्षा जास्त नाही आणि ज्यांनी नुकते स्थळ पाहायला सुरुवात केले त्यांनीच फक्त हा उपाय स्वतंत्रपणे करावा. स्वतंत्रपणे करावा म्हणजे त्याच्यासोबत लगेचच दुसरा उपाय करायची काही गरज नाही. ज्यांचा विवाह लांबलेला आहे, ज्यांनी जे दोन वर्ष तीन वर्ष झाले प्रयत्न करते त्यांना विवाह जुळत नाहीये, अशांनी मात्र रुक्मिणी स्वयंवराची अठरा पारायणे किंवा गजानन विजयची पारायणे सुरू केलेली आहेत किंवा जे पूर्ण केलेली आहेत किंवा जे करणार आहेत त्यांनी हा हळदीचा उपयोग त्याच्या बरोबर करायचा आहे. हळद बांधण्यासाठी जसा गुरुवार उत्तम आहे तसा गुरुपुष्य योग सुद्धा उत्तम आहे. दोन हजार एकोणीस साली चार जुलै आणि एक ऑगस्ट या दोन दिवशी गुरुपुष्य योग आहे. या दिवशी शक्य असेल तर हा उपाय केला तर चांगला, परंतु ही व्हिडिओ आपण उशिरा पाहिली, एक ऑगस्ट नंतर पाहिली तर अशा वेळेला कुठल्याही गुरुवारी हा उपाय आपण केला तरी सुद्धा चालेल. सर्व विवाह इच्छुक मुलांना त्यांना हवा तसा जोडीदार मिळो, त्यांचा संसार सुखाचा हो यासाठी शुभेच्छा तसेच शुभ आशीर्वाद. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जो आपण वेळ दिलाय त्यासाठी धन्यवाद. पुन्हा एकदा लवकरच भेटू नवीन एक उपाय घेऊन. अजूनही जर का नक्षत्र प्रकाशला आपण सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेलचे बटन दाबा. विनंती आहे, नक्षत्र प्रकाशशी जोडले राहा. नवीन नवीन व्हिडिओ माझे येतील, त्याचा उपयोग घ्या, त्याचा लाभ घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माझे वैयक्तिक मार्गदर्शन मिळण्यासाठी ज्या व्यक्तीसाठी मार्गदर्शन हवे त्याचे नाव, त्याची जन्मतारीख, त्याची जन्मवेळ, त्याचं जन्मस्थान आणि प्रश्न खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. फी कशी पाठवायची मी आपल्याला व्हॉट्सअपवरतीच सांगेन. फी आल्यानंतर आपल्याला चोवीस तासात मार्गदर्शन करेन. धन्यवाद.